शिवणी विमानतळाची सध्याची धावपट्टी चौदाशे मीटर आहे. वाणिज्यिक उड्डाणासाठी किमान अठराशे मीटर धावपट्टी आवश्यक असल्याने येथून विमान सेवा सुरू होऊ शकलेली नाही. प्रस्तावित योजनेनुसार बावीस पूर्णांक चोवीस हेक्टर जमीन अधिग्रहित करण्यात येणार असून त्यामुळे धावपट्टीची लांबी अठराशे मीटर पर्यंत वाढवली जाईल. गेल्या अनेक वर्षापासून विमानतळाचा विस्तार केवळ फाईल पुरता मर्यादित होता. जिल्हा प्रशासनाने चार वेळा विस्ताराचे प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठविले, मात्र Maharashtra एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी आणि विमानतळ प्राधिकरणाकडून ठोस कारवाई झाली नव्हती. या वर्षीच्या राज्याच्या दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अर्थसंकल्पात अकोला विमानतळासाठी निधी न दिल्यानं हा प्रकल्प सरकारच्या प्राधान्य यादीत मागे पडला होता. दरम्यान अमरावतीच्या बेलोरा विमानतळाचा विकास होऊन तेथून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून नियमित उड्डाणे सुरू झाली आहेत. त्यामुळे अकोल्यातील नागरिकांमध्ये नाराजी होती. आता विशेषाधिकार समितीच्या निर्णयामुळे शिवणी विमानतळाच्या धावपट्टी विस्ताराला गती मिळून अकोलेकरांचे अकोल्यातून हवाई प्रवासाचे स्वप्न साकार होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. विमानतळीकरणासाठी खासदार Anup Dhotre यांनी निवडून आल्यापासून सातत्याने केंद्र व राज्य शासनाकडे पाठपुरावा केला होता. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे निधी उपलब्ध करून देण्याची तसेच केंद्रीय नागरी हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सर्व सोपस्कार पूर्ण करण्याची मागणी त्यांनी सातत्याने केली. अकोला पूर्वचे आमदार Randhir Sawarkar यांनीही राज्यस्तरावर सातत्याने पाठपुरावा केला. अकोला, वाशिम, बुलढाणा येथील उद्योगांना चालना मिळावी तसेच विदर्भाची पंढरी शेगाव येथे येणाऱ्या भक्तांसाठी सुविधा व्हावी, पर्यटन विकास व्हावा याकरिता अकोला विमानतळ सुरू व्हावे अशी मागणी त्यांनी लावून धरली होती.